महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरात पुन्हा एकदा गायीचा अपमान करण्यात आलाय. बीडीपेठ रोडवरील ताजबागच्या मागे आशीर्वाद चौकात गायीच्या मांसाने भरलेल्या पोत्या टाकण्यात आल्याचं समोर आलंय. ही बातमी मिळताच बजरंग दलाचे कार्यकर्ते घटनास्थळी जमले आणि त्यांनी गायीचे अवशेष डम्पिंग साईटवर नेत असताना नागपूर महानगरपालिकेला थांबवलं. त्यांची मागणी होती की हे अवशेष सक्करदरा पोलीस स्टेशनला नेण्यात यावे. पोलिसांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि डंपर गाडी पोलीस ठाण्यात आणली. पण दुसऱ्या क्षणी सर्व पोत्या डम्पिंगला पाठवण्यात आल्या. आजच्या घटनेची आणि नागपूर शहरात गायीच्या सततच्या अपमानाची उत्तरे मागण्यासाठी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सक्करदरा पोलीस ठाण्याला घेराव घातलाय. नागपूर शहरात गायीच्या सतत होणाऱ्या अपमानाबद्दल विश्व हिंदू परिषद नागपूर महानगर मंत्री अमोल ठाकरे यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी. पाहूयात.
ह्या नागपूरची दुर्दशा म्हणाव की गेल्या 3 दिवसा अगोदरच आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही पूर्ण भारतभर आणि भारताच्या बाहेर पण साजरी केली. मला हे जे वाटते, हे जे कृत्य केलेलं आहे हे कुठं ना कुठं गेल्या 3-4 दिवसापासून झालेलं कृत्य आहे. कुठंतरी ह्या कार्यक्रमाला गालबोट लागला पाहिजे असा ह्या कसायांचं किंवा जिहाद्यांचं यांचे मनसुबे असले पाहिजे. आणि हे जर त्यांचे मनसुबे आहे आणि आता हे 3 दिवसानंतर महाशिवरात्रीचा मोठा पर्व होणार आहे, तर कुठली तरी नागपूरची सुरक्षा व्यवस्था किंवा सुव्यवस्था बिघडवण्याचे कार्य ह्या जिहादी लोकांच्या डोक्यात आहे. छावा चित्रपट लागल्यापासून ह्या जिहाद्यांचे मनोबल पुन्हा वाढलेले आहे, कारण की छावा चित्रपटाला जो प्रतिसाद भेटत आहे त्यानंतर हिंदू ज्या पद्धतीने जागृत झालेला आहे, आपल्या महाराजांची ज्या मोठ्या प्रमाणात त्यांनी जयंती साजरी केलेली आहे, कुठंतरी ह्या जिहादींच्या पोटात दुखणं प्रारंभ झालेला आहे. म्हणून नागपुरात हा माहोल कुठंतरी खराब करायचा. आणि तुम्ही जे सांगितलं की ज्या दिवशीपासून राजमाता दर्जा दिला आहे त्या दिवशीपासून कुठं ना कुठं हे प्रकरण घडलेलं आहे. आपण बघतोय की एक प्रकरण झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर गोवंश कापून फेकले होते, पण गेल्या 1-1.5 महिन्यापासून आम्ही त्याची सतत मांग करतो आहे. गौसेवा आयोगपासून तर CP साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे, पण कुठेही कारवाई झाली नाही. आतापर्यंत एकही व्यक्ती पकडल्या गेला नाही. लकडगंजच्या पोलीस जो आहे PI त्याला सस्पेंड करण्याची पण आम्ही मागणी केली आहे, पण त्यालाही त्यांनी अजून काही सस्पेंड केलेलं नाही आहे. त्यानंतर यशोधरा नगरमध्ये पण तसंच घडलं. आमचे गोरक्षक तिथं गेले, नंदू लक्षणे आमचे तिथले पूर्व नागपूरचे, त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ता पोलीस स्टेशनच्या आतमध्ये येऊन जिहादी त्यांच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करतो आहे, तर त्यांचं किती मनोबल वाढलेलं आहे हे आपल्या लक्षात येत आहे. कुठंतरी पोलीस प्रशासन हतबल झालेलं आहे. आम्हाला असं वाटतं आहे की पोलीस प्रशासन नागपुरात आहे की नाही याची आम्हाला चिंता होत आहे. रोज 3-3 मर्डर पोलीस नागपूर शहरात होत आहे, पोलीस कुठेही काही करत नाही. MD धडल्ल्यांना विकल्या चाललेली आहे. कुठेही पोलीस प्रशासन काही करत नाही. आमचे नागपूरचे CP फक्त मोठ्या मोठ्या कार्यक्रमात जाऊन फक्त पद्मश्री अवॉर्ड घ्यायच्यात त्यांचे बाकी राहिलेलं आहे. बाकी त्यांनी अजून कुठलीही कारवाई केली नाही आहे. आणि असले CP याच्या पहिले जे अमितेश कुमार होते ते तरी चांगले होते, पण हे CP ज्या दिवशी पण आलं त्या दिवशीपासून या जिहाद्यांचं मनोबल खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तिसरी घटना आपण वणीची घटना घेतो आहे. 15 ट्रक गाड्या त्याच्यामध्ये गोवंशाचे मांस भेटला आहे, तरी प्रशासन शासन झोपलेलं आहे. मी तुमच्या माध्यमातून देवेंद्रजींना हात जोडून कडकडीची विनंती करतो की तुम्ही संघाचे स्वयंसेवक आहात, तुम्ही हिंदुत्ववादी एक असे नेते आहात, तुम्ही योगीसारखं एका हातात शस्त्र एका हातात शास्त्र घ्या, नाही तर ह्या महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. हे जिहादींचं ह्या जिहादींचे जे मनोबल वाढत आहे, जर अशी वेळ आली पोलीस प्रशासन जरी बांगड्या घालून बसला असेल तर बजरंग दल बांगड्या घालून बसला नाहीये.
जय श्रीराम.